जे वकील आहे त्या विरोधी वकिलांनी, म्हणजे दत्तात्रय गाडे यांचा जो वकील आहे, त्यांनी देखील आपली बाजू भक्कमपणे मांडली. त्यांनी असं सांगितलं की आमचा असील हा गेल्या अनेक महिन्यापासून सदर मुलीला ओळखत आहे आणि स्टँडवरती बसल्यानंतर जे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं याच्यामध्ये कुठेही जबरदस्ती दिसून येत नाही. तसंच त्या मुलीला 7,500 रुपये आमच्या असिलानं दिलेले आहेत, म्हणजे आरोपीने गाड्याने दिलेले आहेत 7,500 रुपये आणि त्याच्या बदल्यात हे सगळं झालेलं आहे असं वकिलाने बाजू मांडली. परंतु सदर प्रकरण हे गांभीर्यानं आहे, गांभीर्यपूर्वक कोर्टाच्या लक्षामध्ये आले. कोर्टाने त्याला पुन्हा कोठडीमध्ये पाठवलेलं आहे. तपासाकामी पोलिसांनी भूमिका जी मांडली, तपास करायचा आहे, उर्वरित काय घडलं, कसं घडलं, नेमकी चूक कोणाची आहे, काय आहे, हे आम्हाला तपासायचं आहे आणि त्यामुळं त्याला पुन्हा पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. तर सदर आरोपी हा चतुर आणि हुशार आहे. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोघ जण बसलेले दिसत आहेत, पुढे गेलेले दिसतात, शिवशाही बसमध्ये गेलेले दिसतात, परंतु पैसे दिलेले हे कुठेही त्या सीसीटीव्ही मध्ये दिसत नाही. आणि <clears throat> सदर आरोपीने जर त्या व्यक्तीला ब्लॅकमेल केला असेल तर ब्लॅकमेलिंग करण्याचे हे अनेक प्रकार असतात. कुणी चाकू लावून ब्लॅकमेल करेल.